महाराष्ट्राच्या विधान भवनमध्ये नागपूरमध्ये 6 दिवसाचा हा अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये आपल्यासोबत मेळघाटचे आमदार केवलराम काळे यांचे खंदे समर्थक रमेशजी मावस्कर आहेत. तर जाणून घेऊया मेळघाटाच्या ज्या महत्वाचे जे समस्या आहेत ते असे निकाली जाणार असं वाटतं तुम्हाला, काय म्हणता?
बरोबर आहे, कारण मेळघाट हा जो विधानसभा क्षेत्र आहे हा दुर्गम आणि आदिवासी भाग आहे आणि या आदिवासी भागांमध्ये जे मूळ जे प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नांना हात लागलेला नाहीये. परंतु आता मला आशा आहे की आमचे यावेळेस भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आदरणीय आमचे केवलरामजी काळे साहेब हे भरघोस मताने निवडून आलेलं आहे आणि मेळघाटच्या जनतेने त्यांना एक चांगले मत देऊन त्यांना विधानसभेमध्ये पाठवलेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे आहे साहेबांसोबत बसून आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मेळघाटचे जे मूलभूत प्रश्न आहेत, म्हणजे ते रोडच्या संबंधात असं, आरोग्याच्या संबंधातल्या असल्या, शिक्षणाच्या संबंधात समस्या असल्या, काही आमच्या युवा वर्गाच्या विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत, त्या सगळ्या समस्या सोडवण्याचा साहेबांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
एकूणच आमदार केवलराम काळे यांच्या मार्गदर्शनामध्ये मेळघाटचा जो सर्वांगीण विकास आहे तो घडवून आणणार. मेळघाटमध्ये यावेळेस केवलराम काळे हे 1 लाख पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आलेले आहे आणि विधान भवनामध्ये मेळघाटाच्या चिखलदरा तालुका असो, धारणी तालुका असो, या दोन्ही तालुक्याचे प्रश्न मार्गी लावणार आहे. मी कॅमेरा पर्सन विशाल सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधान भवन, नागपूर. महायुती.